दरवर्षी कोपरगाव शहरातील बाजारतळ येथे महाशिवरात्रीनिमित्त यात्रा भरत असते. यावर्षीही महाशिवरात्रीनिमित्त शहरातील बाजारतळ येथे विविध प्रकारच्या खेळण्यांची दुकाने थाटली असून विविध पाळणे देखील आलेले आहेत. या पाळण्यांवर आकर्षक अशी विद्युत रोषणाई करण्यात आली असल्याने संपूर्ण परिसर उजळलेला आहे. रविवारी या यात्रेमध्ये कोपरगावकरांची मोठी गर्दी दिसून आली. तसेच येणाऱ्या नागरिकांच्या सुरक्षेसाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने देखील बंदोबस्त तैनात करण्यात आला होता.